सोलापुरात आमदार विजयकुमार देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त गरजूंना दिवाळी फराळ किटचं वाटप करण्यात आलं.
आमदार विजयकुमार देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापुरात एक आगळावेगळा सामाजिक उपक्रम पार पडला. अक्कलकोट रोड परिसरातील होटगी बृहन्मठ इथं श्री श्री एक हजार आठ जगद्गुरू मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामी यांच्या हस्ते आमदार विजयकुमार देशमुख यांचा सत्कार करण्यात आला. महाराजांनी त्यांना आशीर्वाद देत पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. याच प्रसंगी निसार शेख यांच्या वतीनं आमदार विजयकुमार देशमुख यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून दीडशे गरजू कुटुंबांना दिवाळी फराळ किट वाटप करण्यात आलं. दिवाळीच्या आनंदात सर्वांनी सहभागी व्हावं या उद्देशानं हा उपक्रम घेण्यात आला. प्रारंभी काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजींनी आमदार विजयकुमार देशमुख यांचा शाल, पुष्पगुच्छ आणि श्रीफळ देऊन सन्मान केला. त्यानंतर उपस्थित मान्यवरांनी आमदार विजयकुमार देशमुख यांच्या कार्याचा गौरव करत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष शिवानंद पाटील, माजी सभागृह नेते शिवानंद पाटील, रमेश पाटील, प्रभू विभूते, श्रीशैल हुळ्ळे, सिद्धाराम हुलबटे, गणेश माळी, शिवानंद हुळ्ळे, हनुमंत फुलारी, धोंडप्पा तोरणगी, बस्सू आहेरवाडी यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमानंतर उपस्थित सर्वांनी आमदार विजयकुमार देशमुख यांना शुभेच्छा देत दीर्घायुष्य आणि जनसेवेच्या वाटचालीसाठी मंगलकामना व्यक्त केल्या.